जायचं न्याय हा कोणी सुद्धा विचारून बघत नाहीये, खाल्लं का नाही खाल्लं. आज रक्षाबंधन सारखा सण आहे हा, तरी आम्ही घरी नाही आहोत. आमचे पोरं सोरं घरी बसलेले आहेत. हा. कोणाला सांगायचं ही गोष्ट? हा? एवढं बोलून.
नाशिकच्या आदिवासी विकास भवन समोर सुरू असलेल्या बेमुदत बिऱ्हाड आंदोलकांना महिन्यानंतर विश्व आदिवासी दिवस तसेच रक्षाबंधनासारखा सण रस्त्यावरच साजरा करावा लागल्याने महिला आंदोलकांना भावना अनावर झाले. सरकार आमचा अंत पाहणार का, असा प्रश्न उपस्थित केलाय.
आज विश्व आदिवासी दिवस म्हणजे साजरा केला जातोय आणि तुम्ही आज या ठिकाणी तब्बल महिनाभर झाला आंदोलनाला बसलेले आहात. काय आजच्या दिवशी काय सांगणार आणि प्रशासनाची काय प्रतिक्रिया आहे नेमकी?
आदिवासी दिवस आहे आणि आम्ही आदिवासी विकास भवनाच्या समोर गेला एक महिन्यापासून, बरोबर आज आम्हाला एक महिना झालाय आणि आमच्या मागण्या एक महिन्यापासून आम्ही ज्या मागतोय सगळ्यांकडे आम्ही न्याय मागतोय आणि या गोष्टी पूर्ण होत नाहीये. मागच्या गुरुवारी जेव्हा सी एम साहेबांसोबत भेट झाली त्या भेटीमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः सांगितलं की चर्चा सकारात्मक सगळ्या गोष्टी आहेत, मग अजून एवढा वेळ का लागतोय? आता तरी आम्ही न्याय मागायचा तरी कोणाकडे? सगळ्यांकडे आम्ही जाऊन आलो, आमचे आदिवासी मंत्री मंत्री असतील, मुख्यमंत्री शेवट पायरी होती तिथपर्यंत आम्ही जाऊन आलो, पण अजूनही आम्हाला न्याय मिळत नाही. आता आम्ही न्याय मागायचा तरी कोणाकडे? आज गेल्या महिन्याभरापासून सगळे रस्त्यावरती हाल काढून इथे बसलेले आहेत, कोणीही दखल याची घेत नाहीये. आज एवढा मोठा उत्सव असताना, रक्षाबंधन असताना आम्ही सगळे इकडे रस्त्यावरती आहेत, कसलाही कोणीही काही विचार करत नाही. आम्ही जायचं तरी कुठे आणि न्याय तरी मागायचा कुठे, आणि तो पण कोणत्या स्वरूपात मागायचा, कसं किती अजून संयम ठेवायचा या गोष्टीला? हा तुमच्यातर्फे तुम्ही प्लीज सरकार सरकारला एकच विनंती, आता अंत आला या गोष्टीला आणि कृपया तुम्ही प्लीज लवकरात लवकर आम्हाला न्याय द्या, ते पण कागदी स्वरूपात लवकरात लवकर.
मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं, त्याचं काय झालं?
मुख्यमंत्री साहेबांनी आश्वासन असं दिलं की आम्ही तुम्हाला कोणीही या कामापासून वंचित राहणार नाही, म्हणजे तुम्ही सर्वांना आम्ही तुम्ही सर्वांना आम्ही कामावरती हजर करून घेऊ आणि चर्चा करू, पण त्याच्याही कोणताही तिकडे लेखी स्वरूपात काहीच मिळालेलं नाहीये. आता आम्ही न्याय तरी मागायचा कोणाकडे हा आम्हाला खूप मोठा प्रश्न पडलाय, कारण की जर मुख्यमंत्री साहेबांकडून आम्ही जी अपेक्षा करतोय की आम्ही आम्हाला जो न्याय पाहिजे तो मिळत नसताना आम्ही जायचं तरी कोणाकडे?
पुढची दिशा काय असेल?
आंदोलनाची आज असं वाटत होतं की आज जागतिक आदिवासी दिवस आहे, रक्षाबंधन आहे, म्हणजे आम्हाला काहीतरी गुड न्यूज मिळेल किंवा आज आमचं काहीतरी ऐतिहासिक दिवस आमच्यासाठी असेल, पण अजूनही काही काहीच नाहीये. आणि वरून आम्हाला सगळं सांगितलं जातं की तुम्ही शांतता ठेवा, शांततेतच करा, पण कोणत्या लेवलपर्यंत संयम ठेवायचा आणि कसा संयम ठेवायचा आता सगळंच संपलेलं आहे असं वाटतंय आम्हाला. आणि तरी पण सगळे इकडे असताना अशी एक जिद्द मिळते की नाही आपण आपला न्याय मिळूनच राहणार, म्हणून आम्ही इकडून हटणार नाहीये जोपर्यंत आम्हाला कागदी स्वरूपात न्याय मिळत नाहीये.
हाच एक लढ्याचा मार्ग आहे, याच्यापेक्षा दुसरा मार्ग आपल्याला काही करायचा नाही. मगाशी अण्णांनी सांगितलं त्याप्रमाणे कुठलीही आततायी कृती करायची नाही. तुमच्याकडून आततायी कृती झाली की तुमचं आंदोलन मोडलं जाईल.
त्यामुळे बिलकुल आतताई कृती करायची नाही. सगळं प्रशासन वैचारिकदृष्ट्या, भावनिकदृष्ट्या तुमच्या बरोबर आहे. पोलीस यंत्रणा तुम्हाला सर्व प्रकारचं सहकार्य करते आणि त्यामुळे काही काळाचा विषय, काही दिवसाचा विषय, सरकारला हा निर्णय घ्यावा लागणार आहे. पूर्वीच्या पद्धतीनं रोजंदारी पद्धतीचेच आदेश त्यांना द्यावे लागतील. ही परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये निर्माण होणार आहे. फक्त एक लक्षात ठेवा की आपल्या पूर्वजांनी जे प्रचंड त्याग केलेला आहे, बलिदान केलेलं आहे, ते बलिदानाचं फळ आपल्याला मिळत नाही. सकाळी सातपूर परिसरामध्ये हजारो आदिवासींसमोर सांगताना मी हे सांगितलं की आदिवासींचे दोनच मुद्दे आहेत. एक, जमीन त्याच्या नावावर झाली पाहिजे आणि त्यांना कायमस्वरूपी नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. जे शिकलेले त्यांना तुम्ही नोकऱ्या द्या आणि ग्रामीण भागामध्ये राहणारे जे आदिवासी आहेत त्यांना त्यांची जी अतिक्रमित प्लॉट आहेत ती त्यांच्या नावावर करा. त्या दोनच आहे. ग्रामीण भागातलं उत्पन्नाचं साधन जमीन आहे, ते त्याला मिळालं पाहिजे आणि मग इतरत्र काम करणारे जे श्रमिक आहेत त्यांना कायम नोकरी मिळाली पाहिजे. जल, जंगल, जमीन आणि रोजगार हे चार महत्वाचे मुद्दे आदिवासीच्या हद्दीत आहेत. आपला पाण्यावरचा हक्क असला पाहिजे, आपला जमिनीवरचा हक्क असला पाहिजे, आपला जंगलावरचा हक्क असला पाहिजे आणि आपला रोजगारावरचा हक्क असला पाहिजे. जंगल आणि जमीनबद्दल आणि पाण्याबद्दल काय होतंय ते तुम्ही वाचत असाल वर्तमानपत्रामध्ये. मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर असलेला जो भाग आहे तिथं प्रचंड मोठं जंगल आहे.
विश्व आदिवासी दिनानिमित्ताने सामाजिक संघटना कम्युनिस्ट पक्षाचे डी एल कराड यांनी आदिवासी आंदोलकांना भेट देत त्यांना शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर आंदोलकांना संयम ठेवण्याचाही त्यांनी सल्ला दिलाय. यावेळी आदिवासी महिलांनी आलेल्या सामाजिक कार्यकर्त्यांना राख्या बांधत आदिवासी विकास भवन समोरच रक्षाबंधन साजरं केलंय. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.